नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजची बातमी एसटी कर्मचाऱ्यांसाठी. एसटी कर्मचाऱ्यांना बाप्पा पावले, त्यांना मिळाली एक मोठी आनंदाची बातमी. कोणती मोठी आनंदाची बातमी एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे हे जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटीच्या सुमारे 83,000 कर्मचारी व अधिकाऱ्यांचे ऑगस्ट महिन्याचा पगार गणपती उत्सवापूर्वी देणार असल्याची माहिती परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. हे आनंद वार्ता देताना मंत्री सरनाईक म्हणाले की एसटीच्या कर्मचाऱ्यांना पगार हा महिन्याच्या 7 तारखेपासून 10 तारखेच्या दरम्यान होत असतो, परंतु यंदा गणपती उत्सव हा ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आल्याने केवळ वेतनामुळे त्यांचे उत्सवाच्या आनंदावर विरजन पडू नये म्हणून राज्य सरकारला एसटीच्या विविध सवलती पोटीच्या प्रतिपूर्ती रक्कम लवकर देण्याची विनंती केली. त्यानुसार 25 ऑगस्ट रोजी या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून लवकरच एसटीच्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या बँक खात्यावर त्यांचे ऑगस्ट महिन्यांचे वेतन जमा होईल. आपले सण उत्सव साजरे न करता सर्वसामान्य प्रवासी जनतेसाठी अहोरात्र राबणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना यंदाचा गणेशोत्सव अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा करता यावा हे सदिच्छा, असे देखील मंत्री प्रताप सरनाईक यांनी पुढे म्हणत एसटीच्या सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.